नमस्कार, दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी येते. राळेगण सिद्धी इथून मुख्यमंत्री अण्णांच्या भेटीसाठी आता 2 वाजता राळेगण सिद्धीमध्ये दाखल होणार आहेत. अण्णांच्या उपोषणाचा आजचा 7वा दिवस आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर तरी अण्णा उपोषण सोडणार का हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. कारण अण्णांनी या अगोदर मुख्यमंत्र्यांवर टीका केली होती, मुख्यमंत्री मनातून उतरले असं अण्णा म्हणाले होते आणि त्यानंतर आज या उपोषणाच्या 7व्या दिवसानंतर मुख्यमंत्री जे आहेत ते राळेगण सिद्धीमध्ये दाखल होणार आहेत आणि अण्णांची भेट घेणार आहेत. त्यामुळे या भेटीला देखील तितकंच महत्व आहे. या आधी अण्णा हजारेंशी जेव्हा बातचीत केली होती तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की ठोस निर्णय जोपर्यंत तुम्ही घेऊन येत नाही तोपर्यंत मला भेटायला येऊ नका. मुख्यमंत्री देखील लोकायुक्ताची नियुक्ती करण्यासाठी सक्षम ठरलेले नाहीत आणि ते देखील अकार्यक्षम होते आणि म्हणूनच ते देखील माझ्या मनातून उतरलेले आहेत आणि आता अण्णांची मनधरणी करण्यासाठी मुख्यमंत्री थेट रिंगणात उतरलेले आहेत. मुख्यमंत्री 2 वाजता अवघ्या काही वेळातच मुख्यमंत्री राळेगण सिद्धीला दाखल होतील.
मला वाटतं एक सकारात्मक निर्णय यातून होईल अशी मला अपेक्षा आहे.
कुठल्या कुठल्या पद्धतीने चर्चा होणार आहे?
आपल्याला कल्पना आहे, लोकपाल आहे, लोकायुक्त आहे, कृषी मूल्य आयोग आहे, शेतमालाचा भाव आहे, 4-5 विषय अण्णांचे त्या ठिकाणी आहेत. त्या संदर्भात अण्णांना अजूनही काही प्रश्न त्यांच्या मनामध्ये आहेत, ते त्यांनी उपस्थित केलेले आहेत. मला वाटतं त्यावर चर्चा होईल आणि आज मार्ग निघेल.
नाही, लोकपाल आणि लोकायुक्त अण्णांची सहमती आहे, परंतु.
सर, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे लोकपालाच्या नियुक्तीला पुढच्या महिन्याचा पहिला आठवडा उजेडेल असं तुम्ही सांगताय, मात्र त्या काळात जर आचारसंहिता लागली तर काही तांत्रिक अडचण?
त्याला आचारसंहितेचं मला वाटतं कुठेही त्याला अडचण येणार नाही. 28 तारखेला 28/2ला रंजना मॅडम ज्या रंजना देसाई आहेत, सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीश, त्यांच्या अध्यक्षतेखाली 7 लोकांची चयन समिती, निवड समिती त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. आधीच माननीय मोदीजींनी ती त्या ठिकाणी केलेली आहे. त्यांनी आता निर्णय घ्यायचा आहे आणि माननीय सुप्रीम कोर्टाने त्यांना सांगितलेलं आहे, त्यांना विनंती केलेली आहे. सुप्रीम कोर्टाने पत्र आपण बघितलं, त्यात विनंती म्हटलेलं आहे की आपण 28 तारखेच्या आत हे जे सगळे नावं आहेत ती प्रधानमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जी 5 लोकांची कमिटी आहे त्यांच्याकडे पाठवावीत आणि त्यांनी 12 तारखेपर्यंत ही निवड जाहीर करावी अशा सूचना माननीय सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी केलेल्या आहेत. मला वाटतं लोकपालचा प्रश्न आता हा पूर्ण मार्गी लागलेला आहे. एक 12-13 तारखेपर्यंत, मार्चपर्यंत लोकपालाची नियुक्ती त्या ठिकाणी होईल अशी अपेक्षा मला त्या ठिकाणी आहे. लोकायुक्तांच्या बाबतीमध्ये आपल्याला माहिती आहे कॅबिनेटमध्ये निर्णय झालेला आहे. अण्णांना ती ड्राफ्टिंग कमिटी पाहिजे होती, ड्राफ्ट कमिटी, ती सुद्धा माननीय मुख्यमंत्री त्याला होकार दिलेला आहे. लेखी पत्र काल मी घेऊन आलेलो होतो, त्याला सुद्धा संमती दिलेली आहे. म्हणजे तोही प्रश्न मार्गी लागलेला आहे. आता त्यावर चयन समिती जी आहे 7 लोकांची, त्याची निवड त्या ठिकाणी होईल. मला वाटतं हाही प्रश्न लवकर मार्गी लागेल. अण्णांचं या बाबतीमध्ये त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे, त्यामुळे आता सकारात्मक निर्णय आज थोड्या वेळामध्ये होईल अशी अपेक्षा मला आहे.
तर मुख्यमंत्री 2 वाजता अण्णांच्या भेटीला जाणार आहेत आणि girish mahajan यांनी देखील सांगितलेलं आहे की अण्णांच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या मान्य करण्यासाठी सरकार सकारात्मक आहे, अण्णा देखील सकारात्मक आहे, चर्चेतून तोडगा निघेल आणि लवकरच यावेळेस आता मुख्यमंत्री जे आहेत ते 2 वाजता या ठिकाणी दाखल होतील आणि मुख्यमंत्रीच या संपूर्ण आता उपोषणावर अण्णांचं हे उपोषण जे आहे ते मागे घेण्यासाठी यावेळेस तोडगा काढू शकतील. वृषाली कदम आमच्या प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. वृषाली, आपण बघतोय की आता मुख्यमंत्री 2 वाजता या राळेगण सिद्धीमध्ये दाखल होतील, या नंतर पुढे काय होऊ शकतं, काय अधिक सांगू शकाल?
जवळपास 1:40 मुख्यमंत्री राळेगणसिद्धी इथं दाखल होत आहेत. ते अण्णांची भेट घेत आहेत. जवळपास 7 दिवस अण्णांचं उपोषण सुरू आहे आणि त्यानंतर अण्णांनी रोष व्यक्त केलेला मुख्यमंत्र्यांच्या प्रती, की मुख्यमंत्र्यांप्रती त्यांची नाराजगी आहे आणि त्यानंतर मुख्यमंत्री या त्यांची भेट घेत आहेत, त्यामुळे या भेटीला महत्व आहे. लोकपाल लोकायुक्त अशा ज्या मागण्या आहेत, कृषी मूल्य आयोगाच्या ज्या मागण्या आहेत अण्णांच्या, त्या संदर्भात या भेटीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. स्नेहिल, मात्र सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, चर्चा होऊन अंमलबजावणी कधी होणार? कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे लोकसभा निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत. जवळपास 15 ते 20 दिवसांमध्ये जवळपास आचारसंहिता लागू होऊ शकते आणि अशा वेळी अंमलबजावणी कशी होणार?
अगदी वृषाली, आपण बघतोय आता मुख्यमंत्री जे आहेत ते या प्रकरणी तोडगा काढतात का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.